Audio Jungle.
मी भाजपा शहराध्यक्ष अण्णा भिसे. मी आपणा सर्वांना जतवासियांना विनंती करतो की उद्या दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ जत शहरातील चिनगीबाबा देवस्थान येथे फोडून जत शहरात ज भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. तरी आपण सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सर्वांनी चिनगीबाबा मंदिरापाशी उद्या दहा वाजता उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या राज आपले आमदार साहेब, जतचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या व डॉक्टर आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर व आपले सर्वच उमेदवार, एकूण तेवीस उमेदवार आहेत आपले नगरसेवक पदाचे, यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभाचा नारळ फोडून आपण प्रचाराला शुभारंभ करतोय. सर्वांनी जत शहरवासियांनी या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं.